श्री Guru Deva Datta. शिवपुराणा शिवपुराणानुसार खास बारा राशीनुसार सोमवारचे बावीस उपाय. मनात काही इच्छा असेल तर दोन मोती किंवा दोन चांदीचे एक समान तुकडे घ्यावे. त्यातून एक पाण्यात वाहून द्यावा. याने इच्छित कामना पूर्ण होईल. दुसरा तुकडा स्वतःजवळ ठेवावा. प्रत्येक कामासाठी सोमवार शुभ मानला जातो. या दिवशी पश्चिम दिशेला प्रवास केल्याने यश मिळते. तसेच सोमवारी असे काही सोपे धार्मिक कार्य केले जाऊ शकतात, ज्याने आपल्याला प्रत्येक क्षेत्रात यश हाती लागेल. सोमवार हा शिवपूजेसाठी समर्पित आहे. या दिवशी भोलेनाथाचा अभिषेक अत्यंत शुभ मानला जातो. असे मानले जाते की या दिवशी शिवलिंगावर चंदन, अक्षत, बेलपत्र, धतुरा, दूध आणि गंगाजल अर्पण केल्यास भगवान शंकर लवकर प्रसन्न होतात आणि भक्तांना आशीर्वाद देतात. सोमवारी भगवान शंकराला तूप, साखर आणि गव्हाच्या पिठाचा प्रसाद अर्पण करणे खूप शुभ मानले जाते. नैवेद्यानंतर भोलेनाथाची उदबत्ती व दीप लावून आरती करावी व प्रसाद वाटावा. असे केल्याने शिवाच्या कृपेने तुमचे सर्व संकट दूर होतील. सोमवारी महामृत्युंजय मंत्राचा एकशे आठ वेळा जप केल्यास भगवान शंकराचा विशेष आशीर्वाद प्राप्त होतो. शिवलिंगावर गाईचे कच्चे दूध अर्पण करणे हा देखील एक प्रभावी उपाय मानला जातो. सोमवारी स्नान केल्यानंतर पांढऱ्या रंगाचे कपडे घालावेत. या दिवशी पांढऱ्या रंगाचे खाद्यपदार्थ गरजूंना दान करावेत. यामुळे कुंडलीत चंद्र ग्रहाची स्थिती मजबूत होते आणि घरात सुख शांती नांदते. तुम्हाला जीवनात पैशाची संबंधित समस्या येत असतील आणि खूप प्रयत्न करूनही पैसे वाचवू शकत नसाल तर सोमवारी भगवान भोलेनाथाची पूजा करा. त्यानंतर रात्री शिवलिंगासमोर तुपाचा दिवा लावा आणि हा उपाय एक्केचाळीस दिवस नियमित करा. असे मानले जाते की असे केल्याने भगवान शिव आपल्या भक्तावर विशेष आशीर्वाद देतात आणि त्यांची आर्थिक समस्या दूर करतात. भगवान शंकराची आराधना केल्याने मनुष्याला सुख, समृद्धी, वरदान मिळते. तुम्हालाही तुमच्या घरात सुख, समृद्धी आणि शांती मिळवायची असेल तर नियमितपणे भगवान शिवाची पूजा करा.
सोमवारी शिवलिंगावर मधाची धार अर्पण केल्यास भगवान शिव प्रसन्न होतात आणि जीवनातील नोकरी, व्यवसायाशी संबंधित समस्या दूर होतात. ह्या उपायाने केल्याने जीवनात प्रगतीचे नवीन मार्ग खुले होतात. दीर्घकाळापर्यंत कोणतेही काम करण्यात अडथळा येत असेल तर सोमवारी भगवान भोलेनाथाची पूजा करावी. शिवलिंगाला पूजेचे बेलपत्र, धतुरा, दूध आणि पाण्याने अभिषेक करावा. यामुळे सर्व अडचणी दूर होतात अशी मान्यता आहे. तुम्ही सोमवारी एखाद्या कंपनीत इंटरव्ह्यू देणार असाल तर घरातून बाहेर पडताना आरशात तुमचा चेहरा नक्की पहा. तसेच यशासाठी मनातल्या मनात भगवान शिवाची प्रार्थना करा. सोमवारी असे केल्याने तुमचे मन सकारात्मक राहील, तुमची मुला मुलाखत चांगली होईल आणि तुमच्या मेहनतीचा परिणाम दिसून येईल. जर तुम्हाला तुमच्या व्यवसायाशी नफ्यात सतत पैशाची कमतरता भासत असेल किंवा तुम्हाला तुमच्या व्यवसायात नफा मिळत नसेल, त्यामुळे तुम्ही नवीन काही करण्याचा विचार करू शकत नाही आणि तुमचे मनोबल कमी होत आहे. त्यामुळे कोणतेही नवीन काम सुरू करण्यापूर्वी दोन पांढरी फुले सोबत ठेवा आणि काम पूर्ण झाल्यानंतर वाहत्या पाण्यात सोडा. सोमवारी असे केल्याने तुमच्या व्यवसायात नफा होऊ लागेल. जर तुम्हाला तुमचे आशीर्वाद आणि भौतिक सुख वाढवायचे असेल तर सोमवारी स्नान वगैरे आटोपल्यानंतर घराजवळील कोणत्याही शिवमंदिरात जाऊन थोडे गंगाजल पाण्यात टाकून ते शिवलिंगाला अर्पण करावे. तसेच हात जोडून देवाला प्रार्थना करा. सोमवारी असे केल्याने तुमचे आशीर्वाद आणि भौतिक सुखात वाढ होईल. या दिवशी महादेवाला दूध किंवा पाण्याने अभिषेक करावे. मानसिक, शारीरिक किंवा आर्थिक कष्ट सहन करावा लागत असेल तर कुलदेवतेचीही पूजा करावी. यथाशक्ती तांदूळ, दूध, चांदी दान करू शकतात. चंद्रमा कष्टा कष्टकरी असल्यास नदीत चांदी वाहिल्याने सर्व कष्ट दूर होतात. या दिवशी खिरीचे सेवन करणेही शुभ असते. चंद्रमा <clears throat> नीच असल्यास व्यक्तीने पांढरे कपडे घालावे आणि पांढऱ्या <clears throat> चंदनाचा टीका लावावा. भगवान शिवाची सोमवारच्या दिवशी भक्ती भावाने आराधना केल्याने जीवनातील सर्व अडचणी दूर होतात. भगवान शंकरांना प्रसन्न करण्यासाठी सकाळी लवकर उठून स्नान करून भगवान शंकराची पूजा करावी.
चंद्रमा कष्ट देत असल्यास रात्री किंवा पाण्याने भरलेले भांड आपल्या डोक्याजवळ ठेवून झोपावे आणि दुसऱ्या दिवशी सकाळी पाणी पिंपळाच्या झाडाला घालावे. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे मोठ्याचा आशीर्वाद घ्यावा, त्यांना मनोभावे नमस्कार करावा. एक विशिष्ट गोष्ट लक्षात ठेवण्यासाठी आहे, ज्यांच्या कुंडलीत चंद्रमा षष्ठ भावात असेल त्यांनी दूध दान करू नये. द्वादश भावात असेल तर साधू संन्यासी लोकांना भोजन.